Ram Kadamji, आताच्या क्षणाला ही सगळ्यात मोठी बातमी राजकीय वर्तुळातली राज्यासाठी म्हणावी लागेल. rajthackeray आधी वांद्र्यातल्या ताज लँड्स एंड्समध्ये पोहोचले आणि आता थोड्या वेळाने मुख्यमंत्री सुद्धा तिथं गेलेले आहेत. त्यांच्यामध्ये बैठक होती अशी चर्चा आहे. आपल्या भाजपच्या अंतर्गत गोटात नेमकं काय सुरू आहे? rajthackeray तुमच्यासोबत येण्यासंदर्भात काही चर्चा चालू आहेत का?
मी काही वेळापूर्वी माध्यमांशी बोलताना सांगितलं की स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून महाराष्ट्राची एक वेगळी संस्कृती आणि परंपरा राहिली आहे की दोन वेगळे राजकीय पक्ष असले तरी पक्षातले मतभेद बाजूला सारून एक व्यक्तिगत मैत्री सगळ्याच लोकांनी टिकवण्याचा प्रयत्न केला आणि ती टिकली पण पाहिजे. तर त्याच्यामुळे ही राजकीय भेट आहे का व्यक्तिगत मैत्रीतली भेट आहे याबाबतची स्पष्टता माननीय देवेंद्रजी आणि माननीय राजसाहेब हे स्वतः देऊ शकतील. पण का दोन राजकीय व्यक्तींना भेटू नये? जरूर भेटलं पाहिजे, विचारांची देवाणघेवाण केलीच पाहिजे. आणि स्वाभाविक आहे की हेही मी मान्य करतो की दोन राजकीय नेते भेटले तर राजकीय चर्चा होणार, पण माध्यमांवर जे चालवलं जातंय की मनसे आणि उद्धव ठाकरे युती होणार न होणार हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी असं वाटतं, पक्षाचा प्रवक्ता म्हणून पक्षाची भूमिका मांडत नाही. उद्धव ठाकरेंचे काय विचार आहे तो? त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडून दिले. बाळासाहेबांनी पूर्ण हयातीत ज्यांच्याबरोबर राजकीय वैर ठेवलं ते शरद पवार आणि गांधी कुटुंब यांच्या मांडीवर जाऊन बसले. हिंदुत्वाचा विचार पूर्ण सोडून दिला. लोकसभेचे खासदार निवडून आल्यावर पाकिस्तानचे झेंडे नाचवले. तो विचार आणि दुसऱ्या बाजूला माननीय राजसाहेबांचा हिंदुत्ववादी विचार. जोपर्यंत दोन राजकीय विचार एकत्र येत नाही तोपर्यंत युती होईल कशी? उद्धव ठाकरेंना पुन्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर यावं लागेल, हे तर मान्य करावंच लागेल ना. आणि राहिला प्रश्न, माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत 90% लोक उद्धव ठाकरेंना सोडून गेले, हे नाकारणार का तुम्ही? आता उरले सुरलेले 10% जर ह्यांची युती झाली तर माननीय राजसाहेबांकडे बाळासाहेबांचा विचार आहे म्हणून उरलेले 10% राजसाहेबांकडे जातील. त्याच्यामुळे चर्चा करण्यासाठी ठीक आहे, बोलण्यासाठी ठीक आहे, पण परस्पर विरोधी विचार म्हणजे उद्धव ठाकरे भाषणापुरतं हिंदुत्व हिंदुत्व म्हणतात, मग हिंदुत्व म्हणत होतात, मग तुमचा उमेदवार निवडून आला, पाकिस्तानचा झेंडा कसा काय आला होता तिथे? कसा काय आला? ऑपरेशन सिंदूरवर तुम्ही शब्द बोट ठेवता, ऑपरेशन सिंदूरवर दररोज काही ना काही वेडवाकडं बोलतात, हे तो त्या जवानांचा अपमान नाहीये. तर त्याच्यामुळे मुंबई महाराष्ट्र हे व्यवस्थितपणे दररोज पाहतोय आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांना त्याचं उत्तर मिळेल. पण त्यांनी युती करावी न करावी हा त्यांचा विषय आहे, पण कामाच्या जोरावर मी सांगतो, महायुतीचा झेंडा तुम्हाला महाराष्ट्रात पुन्हा डौलानं फडकताना दिसेल.
बर, राम कदमजी धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. आपण बघतोय सध्या मनसे अध्यक्ष rajthackeray आणि राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यामध्ये चर्चा सुरू असल्याचं समजतंय. बांद्राच्या ताज लँड्स एंड्स हॉटेलमध्ये हे दोन्ही नेते सध्या आहेत. सुरुवातीला rajthackeray तिथे पोहोचले, काही वेळानं मुख्यमंत्री फडणवीसांचा ताफा सुद्धा तिथं गेला, जो हॉटेलच्या मागच्या दारानं हॉटेलमध्ये गेला आणि त्यामुळे खरं तर आणखी चर्चा सुरू झाल्यात असंही म्हणायला वाव उरतो. सध्या आगामी निवडणुका महत्त्वाच्या ठरतायत, कारण स्थानिक पातळीवरच्या या सगळ्या निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये नेमकं कुणाचं वर्चस्व राहत आहे यासाठी प्रयत्न सुद्धा आता सगळीकडून सुरू झालेले आहेत प्रत्येक पक्षाकडून. त्यामुळे सध्या या दोन नेत्यांच्या एकाच हॉटेलमध्ये थोड्या थोड्या वेळाच्या अंतरानं येण्याला आणि कदाचित तिथं होत असणाऱ्या भेटीबाबत किंवा मग होत असणाऱ्या चर्चेबाबत सुद्धा आता राजकीय वर्तुळात औत्सुक्य निर्माण झाले. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी हॉटेल ताज लँड इंड बाहेरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. श्रेयस, आत्ता तिथे काय घडतंय? जवळपास अर्धा तास झालेला असेल आता दोन्ही नेते तिथे आतमध्ये असणारा, प्रत्यक्ष भेट होतीये का, बैठक सुरू आहे का, याबाबत काही ठोस तपशील मिळतात का?
आपल्या तो गोष्टीची सूत्रांची माहितीच मिळते. कुठे ना कुठे कुठलाही फोटो भेटीचा किंवा भेटताना कोणीही बघितलंय, कारण आत कोणाला जायला मिळालं नाहीये, हे तेवढंच खरं आहे. आपण रिद्धी जर पाहिलं गेलं तर 9:40च्या दरम्यान, म्हणजे आज सकाळी 9:40च्या दरम्यान मनसे अध्यक्ष rajthackeray ताज लँडसाईडला पोहोचले आणि 10:35च्या दरम्यान, 10:40च्या दरम्यान हे मुख्यमंत्री devendrafadnavis इथे पोहोचले. जसं तू म्हणालीस तसे दोन गोष्टी हे प्रामुख्याने या चर्चा होताना किंवा ही बैठक होताना जी गोष्ट आता समोर येताना दिसते ती म्हणजे ही की मनसे अध्यक्ष rajthackeray यांचा दादर ते हिंदमाताच्या परिसरात कुठे ना कुठे एक नियोजित कार्यक्रम होता. तो कार्यक्रम 10 वाजताचा होता, मात्र मनसे अध्यक्ष rajthackeray तो कार्यक्रम सोडून 9:40ला ताज लँड्स एंडला इकडे आलेले. आपण बघू शकतो मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा जो पूर्ण ड्युटी चार्ज किंवा ज्याला आपण म्हणतो जो डे प्लॅन जो असतो, जो सगळ्यांना मिळतो, त्याच्यात कुठे ना कुठे नियोजित कार्यक्रमात ताज लँड्स एंडला ते पोहोचतायत असा उल्लेख देखील केला नव्हता. त्यामुळे कुठे ना कुठे या दोन गोष्टी जर पाहिल्या गेल्या त्या दोन नेत्यांमध्ये बैठक होते आणि ती होताना दिसते, ह्याची दाट शक्यता खऱ्या अर्थानं आपण म्हणू शकतो. आपण आत्ताही ताज लँड्स एंडला आहोत आणि ताज लँडच्या मागे आपण बघू शकतो तर मोठ्या प्रमाणावर आता सिक्युरिटी मेजर्स जी आहेत ती आहेत. गेटवर सुद्धा आपण बघू शकतो तर गेटवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर गेटवर आता आपण बघतो तर एक खूप महत्वाची गेटवर सुद्धा सिक्युरिटी मेजर्स आहेत. सगळ्या गोष्टी जर पाहिलं ताजची इंटरनल सिक्युरिटी असो, जी खऱ्या अर्थानं जी लोकं आहेत ती तिकडे आहेत, त्यासोबतच मुंबई पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा आता ताज लँड्स एंडला पोहोचला. मुख्यमंत्री आले त्याच्यामुळे कदाचित असेल, मात्र मनसे अध्यक्ष rajthackeray आल्यामुळे आता कुठल्याच गाडीला खऱ्या अर्थानं विदाऊट परमिशन हे आत सोडताना आपल्याला ताज लँड्स एंड दिसत नाहीये आणि हे चित्र रिद्धी समोर होताना दिसतंय. एकंदर पाहिलं गेलं तर युतीच्या चर्चा मागच्या अनेक दिवसांपासून, म्हणजे कालच 13 जूनचा आदित्य ठाकरेंचा वाढदिवस, 14 जूनचा राज ठाकरेंचा वाढदिवस, एकमेव बॅनर खऱ्या अर्थानं हा सेना भवनासमोर आणि राज ठाकरे यांच्या घरासमोर सुद्धा लावण्यात आलेला. हे आपण बघितलं गेलं तर rajthackeray यांचे खऱ्या अर्थानं शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर बहुधा पहिल्या पहिल्यांदा युवा सेनाच्या बॅनरवर मनसे अध्यक्ष rajthackeray यांचा फोटो लावण्यात आला. आता हे ज्या गोष्टी जरी पाहिल्या गेल्या तरी पदाधिकाऱ्यांमधला आनंद, त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वी जर आपण बघितलं तर उदय सामंत शिवतीर्थावर आले, त्यांच्या दोन भेटी झाल्या, त्याच्यामधून एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आले होते, त्यांच्याही भेटी झाल्या. त्याच्यामधून शिंदे आणि मनसेची युती होते का हे चित्र समोर आलं. मात्र आता या निवडणुकीच्या दरम्यान ज्या सगळ्या निवडणुकी हाकेच्या अंतरावर येतात तेव्हा मुख्यमंत्री devendrafadnavis आणि rajthackeray यांची मैत्री मोठ्या लेवलवर जरी असेल तरी मनसे अध्यक्ष rajthackeray यांना आपल्याकडे घेण्याचं खऱ्या अर्थानं एक सूत्र जे आपण म्हणतोय की आपल्याकडे ओढून घेण्याचं काम खरं devendrafadnavis करतायत का या बैठकीतून, हे सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आता उभा राहत दिसतोय.
जी.
आपण अजून एक गोष्ट पाहिलं गेलं तर ताज लँड्स एंड हेच ते हॉटेल होतं रिद्धी, जिकडे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर तीन प्रमुख नेत्यांची बैठक याच ताज लँड्स एंड झाली होती आणि त्या बैठकीनंतर अगदी 2 दिवसांनी मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी बिनशर्त पाठिंबा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिला होता. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं शिवाजी पार्कची जी सभा ज्यात नरेंद्र मोदी होते, ज्यात मनसे अध्यक्ष rajthackeray होते, जेव्हा त्यांनी मराठीचा मुद्दा पण उपस्थित केला, या सगळ्या या ताज लँड्स एंडच्या भेटीच्या अंतर्गतच खऱ्या झालेला दिसत आहे. आणि आजच खऱ्या अर्थानं भेटीच्या ठिकाणी जिकडे आपण आहोत त्याच हॉटेलमध्ये अजून एक भेट होणं, जिथं खऱ्या अर्थानं महापालिका निवडणुकी हाकेच्या अंतरावर आहे, जिकडे rajthackeray आणि उद्धव ठाकरे जे एकत्र आले तर भारतीय जनता पार्टीला समस्या होऊ शकते किंवा त्या आघाडीला समस्या होऊ शकते, हे चित्र समोर येताना दिसतंय. त्यात devendrafadnavis यांची आपल्या मित्र म्हणजे rajthackeray, ज्याचे म्हणतात की rajthackeray आणि माझे संबंध हे राजकारणापलीकडचे आहेत, पण कुठे ना कुठे राजकारणासाठी कुठं का नाही की मैत्रीसाठी कुठे ना कुठे या दोघा नेत्यांचं एकत्र येणं ही खूप मोठी चर्चा ही राजकीय वर्तुळात पण आता आपल्याला पाहायला मिळते रिद्धी.
अगदी अगदी. आणि त्याच्यामुळे हे दोन्ही नेते ज्या हॉटेलमध्ये आहेत त्याच हॉटेल बाहेर श्रेयस सध्या उभे आहेत, तिथून आपल्याशी संवाद साधतायत.